A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
अकोले तालुक्यातील ठाकरवाडी विठे चितळवेढे मार्ग सध्या अपघाताचं केंद्रबिंदू ठरत आहे. मागील एका महिन्यात या रस्त्यावर तीन भीषण अपघात झाले असून अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. नुकत्याच झालेल्या ट्रॅक्टर पलटीच्या अपघातात चालकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र या धोकादायक रस्त्याच्या दुर्दशेकडे प्रशासनाचे वारंवार दुर्लक्ष होत आहे. ऊस वाहतुकीचा महत्त्वाचा मार्ग धोकादायक स्थितीत. ठाकरवाडी विटे चितळवेढे मार्ग हा अकोले तालुक्यातील ऊस वाहतुकीसाठी महत्त्वाचा मार्ग मानला जातो. या मार्गावरून अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस वाहतुकीसाठी अवजड ट्रॅक्टर व ट्रक सतत ये जा करत असतात. मात्र रस्त्याची अरुंद स्थिती, प्रवरा नदीपात्रालगत संरक्षण भिंतीचा अभाव आणि वळणांवरील असुरक्षितता यामुळे हा रस्ता अपघातासाठी ओळखला जाऊ लागला आहे. याच मार्गावर नुकत्याच झालेल्या एका अपघातात ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी झाला. सुदैवाने वाहन चालकांच्या चतुराईमुळे जीवितहानी टळली. मात्र या अपघाताने या रस्त्यावरील असुरक्षिततेचे भयानक चित्र पुन्हा समोर आले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी उपस्थित केला मुद्दा. दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी या समस्येची दखल घेत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याशी संपर्क साधला. अपघातांच्या वारंवारतेवर चिंता व्यक्त करत त्यांनी या रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली. आमदार डॉक्टर लहामटे यांची तातडीची पावले. या समस्येची गंभीर दखल घेत आमदार लहामटे यांनी संबंधित विभागाला तातडीने आदेश दिले आहेत. त्यांनी प्रवरा नदी पात्रालगत साईड भिंत बांधण्याचे तसेच रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आम्ही शब्द दिला त्या ठिकाणी कामं पूर्ण झाली आहेत, असे लहामटे यांनी ठामपणे सांगितले.